नमस्कार मंडळी, मी छाया वाकचौरे Distance Traveller मधून तुमचं स्वागत करते. आता संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत आणि अंधार सगळीकडे व्हायला लागलेला आहे. तरी पण अजून आमची पालखीची जी पायी यात्रा आहे ती चालूच आहे. आता आम्ही पंधरा ते वीस मिनिटात जे संगमनेरचं समाधी मंदिर आहे, कलंकी देव समाधी मंदिर, तिथे आता आम्ही पंधरा ते वीस मिनिटात पोहोचणार आहोत. चला तर मग आजच्या या पालखी सोहळ्याच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते पालखीचं संगमनेरच्या मंदिरामध्ये कशा प्रकारे स्वागत होतं आणि तिथे कोणते कोणते कार्यक्रम होतात ते. चला तर मग आपण पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता पालखी संगमनेरच्या मंदिरामध्ये पोहोचलेली आहे. हे आहे संगमनेरचं कलंकी देव समाधी मंदिर आणि ह्याचा व्हिडिओ मी पूर्वी पण एकदा माझ्या चॅनलवर टाकलेला होता. आणि आज या मंदिराला पूर्ण सजवण्यात आलेलं आहे. वेगळे लाइटिंग वगैरे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे.
मांडवामध्ये सर्वांनी बसावं, सर्वांना मोकळी जागा आहे, व्यवस्थित या आतमध्ये. हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
अरे काका बरे आहेत ना? जय माताजी.
थांबा थांबा, भगवान की जय. वर समजा, वर वर समजा, थांबा. थांबा, ए वर जा रे एकदम. थांबा.
हा, अलीकडे बाजूला बघा. श्री संत कलंकी माया की जय. मागे.
दिगंबरा दिगंबरा, वैद्यनाथा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, सद्गुरु दत्ता दिगंबरा, अवधूत दत्ता दिगंबरा, वैद्यनाथा दिगंबरा, अवधूत दत्ता दिगंबरा, वैद्यनाथा दिगंबरा, अवधूत दत्ता दिगंबरा, वैद्यनाथा दिगंबरा,
हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे ब्रह्मसूत्र सांगावया देव प्रगट झाला सर्व मानवाला. लागले का चिंता देवा बहु भारताची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. वैजनाथ रूपे सगुण भेटही दत्तांची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. देवाला भारता दूतांचा अगाध माया कोल्हाटी गाण्याकडे दत्तांची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. वैजनाथ रूपे सगुण भेटही दत्तांची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. दीनदास म्हणे हो आता शरण जावे दत्ता,
पालखी इथल्या मंदिरात आल्यावर आरती होते आणि आरती झाल्यावर प्रदक्षिणा होते आणि आता प्रदक्षिणा झाल्यावर प्रवचन सुद्धा झालेलं आहे. आणि आता शेवटचा कार्यक्रम म्हणजे हा भोजनाचा. अ, सगळ्यांसाठी इथे प्रसाद असतो, महाप्रसाद. तर आता तो प्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. अशा प्रकारे इथे कलंकी देव जन्मोत्सव सोहळा दिंडीच्या स्वरूपामध्ये साजरा केला जातो. तर तुम्हाला हा आमचा पालखीचा जो सोहळा आहे त्याचे चार व्हिडिओ मी अपलोड केलेले, ते कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण या कलंकी देव संस्थानामध्ये सहभागी व्हायचं असेल तर, अ, आमचं जे चॅनल आहे कलंकी देव संस्थान, या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि माझ्या ह्या आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे.